नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. प्रणिती सुशीलकुमार शिंदे जेव्हा दोन महिन्यांची होती तेव्हा एक दिवस अकरा बारा वर्षांचा राहुल आपल्या आईबरोबर हे बाळ बघायला गेला. सोनिया गांधी बाळ बाळंतिणीची खुशाली विचारायला गेल्या. ही प्रणिती लहानपणापासूनच काहीशी चिडकी रडकी. राहुल जेव्हा त्यांच्याकडे गेला तेव्हा ती चिडलेली होती, रडत होती. मग राहुलनं आपल्याच डोळ्यांच्या या बाळाला मांडीवर घेतलं आणि अचानक ती क्षणार्धात प्रणिती त्याच्याकडे बघून खुदखन हसली, खेळायला लागली. त्यावर उज्ज्वला वहिनी म्हणाल्या, राहुल तुम्ही असेच वरचेवर आमच्याकडे येत जा, तिला खेळवायला, तिचे लाड करायला, तिला फिरवून आणायला. आणि राहुलनं देखील मान डोलावली. मित्रांनो, मुलांचे पाय पाण्यात दिसतात ही म्हण तर या दोघांच्या बाबतीमध्ये आज लागू पडलेली नाही. नेमकं त्यावरच येथे एक गुपित मला तुमच्यासमोर उघड करायचं आहे, पण त्याआधी जरा भारतीय जनता पक्षाच्या श्रेष्ठींकडे आपण वळूया. मला वाटतं भारतीय जनता पक्षाच्या श्रेष्ठींना मेलेले मुर्दे उखडून काढायला, उकरून करायला मनापासून आवडतं. आणि मेलेले मुर्दे उखडून काढले की ते मानव नसतात, भूत असतात. आणि या पद्धतीचे मेलेले मुर्दे भारतीय जनता पक्षाचे नेते उकरून काढतात आणि ते भूत बनून पुढे भाजपच्याच मानगुटीवर बसतात. अशी असंख्य उदाहरणं तुम्हाला या ठिकाणी देता येतील. वास्तविक आपल्या या राज्यामध्ये शरद पवार नावाचं एक भूत भारतीय जनता पक्षाच्या मानगुटीवर बसलेलं असताना दुसरे शरद पवार जन्माला घालण्याची भारतीय जनता पक्षाच्या श्रेष्ठींना, नेत्यांना अजिबात गरज नव्हती, आवश्यकता नव्हती. शरद पवार आणि देवेंद्र फडणवीस हे युद्ध कंस आणि कृष्ण पद्धतीनं रंगात आलं होतं. अर्थातच फडणवीस हे कृष्णाच्या भूमिकेत होते आणि ते शरद पवारांना पावलोपावली पदोपदी दररोज नित्यनियमानं नियमित पुरून उरत होते. पण अचानक भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना ती अवदसा आठवली आणि त्यांनी पुन्हा या राज्यामध्ये एक नवीन शरद पवार जन्माला घातला. कोण आहेत ते नव्यानं जन्माला आलेले शरद पवार? अमुक एखाद्या एक्स्ट्रा नटाला आपण त्याची गिनती न करता त्याला हिंडवावं आणि पुढे तोच एक्स्ट्रा नट एखादा सुपरस्टार म्हणून जन्माला यावा, किंवा लहानपणी अगदीच शेंबडी नाकात सतत शेंबूड म्हणून जिला पटकनी कडेवरून खाली उतरवून द्यावं, तीच पुढे नेत्यांमधली रूपगर्विता म्हणून चित्रा वाघ या नावानं पुढे यावी, त्या पद्धतीनं त्या नेत्याच्या बाबतीमध्ये आपल्या या राज्यात घडलं. देवेंद्र फडणवीस यांना खाली खेचण्यासाठी, मागे ओढण्यासाठी त्यांच्याच श्रेष्ठींच्या डोक्यात आलेली एक विकृत कल्पना आज त्यांनाच ती भोवते आहे, त्रासदायक ठरू पाहते आहे. पुन्हा एकदा एक शरद पवार जन्माला आला आहे आणि त्याला राजकारणातून बाजूला करणं, संपविणं, बाहेर काढणं आता शक्य नाही. आणि त्या नेत्याचं नाव आहे एकनाथ शिंदे. कोणालाही अगदी सुरुवातीला हे वाटलं नव्हतं की शिंदे भल्या भल्यांना मागे टाकतील आणि पुढे निघून जातील. भारतीय जनता पक्षाच्या श्रेष्ठींच्या लक्षात शिंदे यांच्या भोळ्या भाबड्या चेहऱ्याच्या मागे असलेला बेरकी राजकारणी नेमका लक्षात आला नाही आणि आज त्यांना तेच शिंदे थोडक्यात काय तर कडेवर बसले आणि कानात मित्रांनो नेमकं तेच घडलेलं आहे. भारतीय जनता पक्षाच्या बाबतीत किंवा त्यांच्या नेत्यांच्या बाबतीमध्ये आणखी एक मुद्दा त्या राहुल गांधींच्या विषयी. राहुल गांधींच्या बाबतीत देखील भारतीय जनता पक्षाची भूमिका अशीच या एकनाथ शिंदे पद्धतीनं अंगलट आलेली आहे. म्हणजे गांधी घराण्याविषयी विशेषतः मोदी सत्तेत येण्यापूर्वी किंवा सत्तेत आल्यानंतर सख्त निर्माण झाली, सख्त नफरत निर्माण झाली होती. गांधी घराणं भारताच्या लोकांच्या मनातून पूर्णतः उतरलं होतं. ते आवडत नव्हते. सोनिया गांधी, राहुल गांधी हे सारे भारतीयांना अप्रिय वाटत होते. त्यांना महत्त्व देण्याची गरज नव्हती, त्यांना पुन्हा प्रकाश झोतात आणण्याची गरज नव्हती. पण येथेही तेच भारतीय जनता पक्षानं स्वतःच्या पायावर त्या एकनाथ शिंदे पद्धतीनं धोंडा पाडून घेतला. म्हणजे जळी स्थळी जेथे दिसतील तिथे सोशल मीडियातून, भाषणातून, सभागृहातून राहुल गांधी यांचे किस्से, म्हणजे पूर्वी त्या सरदारजींवर कसे जोक्स किंवा चुटके सांगितले जायचे, नेमकं ते त्याच पद्धतीचं वातावरण, तशी अँटी पब्लिसिटी दर दिवशी दर क्षणी विशेषतः भाजपकडून सोशल मीडियावर किंवा अन्यत्र सर्व ठिकाणी रंगवल्या जाऊ लागले. पुढे काय घडलं की राहुल गांधी यांचं महत्त्व वाढवण्याची गरज त्यांच्या नेत्यांना किंवा त्यांच्या पक्षाला अजिबात पडली नाही. राहुल यांची होणारी ही अँटी पब्लिसिटी नेमकी राहुल यांच्या पथ्यावर पडली आणि भाजपच्या अंगलट आली. राहुल गांधी मोठे झाले, त्यांच्याविषयी चर्चा व्हायला लागली, त्यांना सिंपती मिळायला लागली, त्यांची थट्टा उडवली की भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या नेत्यांकडे तिरस्कारानं बघायला लोक बघायला लागले. मित्रांनो, थोडक्यात काय तर संपलेल्या कुठल्याही नेत्याला या पद्धतीनं विनाकारण महत्त्व वाढवायचं नसतं, ते आपल्या अंगलट येतं. जी चूक आज भारतीय जनता पक्षाला जळीस्थळी सतावते आहे, त्रास देते आहे. आपल्याशी प्रामाणिक असलेल्या बायकोला बाजूला ठेवायचं, दूर सारायचं, दूर ढकलायचं आणि शेजारी राहणाऱ्या बेरक्या तरुणीला पलंगावर घेऊन लोळत पडायचं. माणसाची, पुरुषांची ही भूमिका जशी चुकीची असते, नेमकं तेच भारतीय जनता पक्षाच्या बाबतीमध्ये आज घडलेलं आहे. मित्रांनो, नेमका चेहरा कसा ते बघायचं नसतं, तर चेहऱ्याच्या आत जे दडलेलं आहे, मनात जे नेमकं साचलेलं आहे त्याचा अभ्यास करायचा असतो. केवळ चेहरा भावूक दिसतो, भोळा दिसतो, साधा दिसतो, त्यावर भारतीय जनता पक्षानं वेगळी भूमिका घेतली, फडणवीसांना मागे खेचलं आणि शिंदेंना महत्त्व दिलं, त्यांना थेट मुख्यमंत्री केलं. ज्याला उपमुख्यमंत्री करायचं होतं त्याला मुख्यमंत्री केलं आणि ज्याला मुख्यमंत्री करून भारतीय जनता पक्षाचं या राज्यामध्ये महत्त्व वाढवायचं होतं त्या फडणवीसांना त्यांनी नोव्हेअर करण्याचा प्रयत्न केला आणि भारतीय जनता पक्षाला आज तेच पुन्हा एक नवीन शरद पवार मिळाला. मित्रांनो, तेच नेमकं राहुल गांधी यांच्या बाबतीमध्ये. राहुल गांधी यांची जोकर म्हणून प्रतिमा तो तंतोतंत भारतीयांच्या मनात रुजली होती, त्यांना महत्त्व देण्याची गरज नव्हती. पण भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी जळीस्थळी त्या राहुल गांधी यांची खिल्ली उडवली आणि आज त्याच राहुल गांधींचं महत्त्व जगभर आपोआप वाढलं. अँटी पब्लिसिटीमुळे राहुल गांधी मोठे झाले. आज त्यांना थेट मोदी यांच्या पारड्यात तोलल्या जाऊ लागला आहे. हे विनाकारण घडलं. कम्पेअर टू मोदी अत्यंत सामान्य वकूब असलेल्या नेत्याला महत्त्व प्राप्त झालं आणि राहुलच्या ते लक्षात आलं की जर आपण तुटून पडलो तर आज न उद्या आपल्याला सहज यश मिळू शकतं. आज त्याच भूमिकेतून राहुल गांधी किंवा एकनाथ शिंदे पद्धतीच्या नेत्यांचं महत्त्व भाजपनी वाढवून ठेवलेलं आहे. अर्थात आपल्या या देशामध्ये अशा कितीतरी चुका, चुकीच्या लोकांना मोठा मोठी करण्याची भारतीय जनता पक्षाची भूमिका, त्यावर खूप काही सांगता येईल. वाईट वाटतं का पर कारण आपण खमके हिंदू आहोत. माझी भूमिका हिंदुत्वाची आहे आणि त्यात जेव्हा या पद्धतीनं या अशा पद्धतीच्या चुकांनी जर भारतीय जनता पक्ष बॅकफूटवर जात असेल तर त्याची खंत सतत मनात राहते. क्रिकेटियर अझरुद्दीन माझ्या आणि त्याच्या एका कॉमन मित्राला एकदा म्हणाला होता की संगीता बिजलानी आमच्या लग्नानंतर देखील सलमान खानशी सतत बोलायची, त्याला भेटायची, म्हणून मी अस्वस्थ झालो आणि तिला सोडलं. हे लग्नाआधीच वास्तविक त्याच्या लक्षात यायला हवं होतं की संगीता बिजलानी आणि सलमान खान एकमेकांच्या आकंठ प्रेमात बुडालेले आहेत. थोडक्यात काय तर चूक अझरुद्दीनची होती.
याच पद्धतीचं वाक्य एकदा मी सुधाकरराव नाईक यांना म्हणालो होतो की जर तुम्हाला शरद पवारांच्या काही दोषांविषयी शंका होती तर तुम्ही त्यांनी देऊ केलेलं मुख्यमंत्रीपद स्वीकारण्याची गरज नव्हती. आज शरद पवारांनी त्यांच्या प्रत्येक जवळच्या माणसाला दूर केलं, त्यांच्यावर अन्याय केला, त्यांना दूर सारलं आणि तुम्हाला मुख्यमंत्रीपद दिलं. ज्यांना तुम्हाला मुख्यमंत्री केलं त्यालाच तुम्ही त्रास देता. मला नाही वाटत की यानंतर तुमची राजकीय कारकीर्द बहरेल, पुढे येईल म्हणून. नेमकं तेच घडलं. लगेचच सुधाकरराव नाईक यांची राजकीय कार कारकीर्द कायमची लयाला गेली. मित्रांनो, तेच नेमकं एकनाथ शिंदे यांच्या बाबतीमध्ये. एकनाथ शिंदे किंवा शिवसेनेतले कुठलेही मला आठवतात हे एकेकाळचे अतिशय सामान्य माणसं, मग तो जळगावचा गुलाबराव पाटील असेल किंवा एकनाथजी असतील, अन्य सारेच नेते अतिशय सुमार परिस्थितीतले, सामान्य परिस्थितीतले हे त्या काळचे तरुण. त्यांना मातोश्रीनं मोठं केलं, पुढे नेलं, मंत्री केलं, पैसे मिळवून दिले, श्रीमंत केलं, नाव दिलं, सारं काही दिलं. अमुक एखाद्या भूमिकेवर कदाचित अन्याय होतो, पण त्यासाठी आपण आपली लॉयल्टी पणाला लावायची हे योग्य नसतं. मित्रांनो, मला एकनाथ शिंदेच्या बाबतीमध्ये नेमकं ते सांगायचं आहे की जे शिंदे मातोश्रीचे झाले नाहीत ते काल परवा ज्यांच्याशी त्यांनी मैत्री केली तोपर्यंत सतत दुस्वास केला, ठाण्यातल्या भारतीय जनता पक्षाला पायाशी ठेवलं, ते एकनाथ शिंदे तुमचे अगदी सहजासहजी कायमस्वरूपी कसे होतील? आणि पुन्हा तेच की घरच्या स्त्रीला लाथ मारायची आणि चालू शेजारणीला जवळ घ्यायचं हे योग्य नाही. आता अत्यंत महत्त्वाचा मुद्दा, राहुल गांधी आणि प्रणिती शिंदे यांच्या विवाहाच्या ज्या बातम्या अलीकडे ठिकठिकाणी अगदी बातम्यांमधून, वृत्तपत्रातून, वेग विविध पद्धतीच्या मीडियातून, सोशल मीडियावर ऐकायला वाचायला मिळतात, त्यावर मी नेमकं खोलात जाण्याचं ठरवलं आणि माझ्या कानावर जी तंतोतंत खरी बातमी आलेली आहे ती फार वेगळी आहे.
राहुल गांधी यांनी त्यांचे अत्यंत निकटवर्ती सॅम पिट्रोडा, जेव्हा पिट्रोडा यांनी त्यांना या लग्नाबद्दल विचारलं तेव्हा त्यांनी दिवंगत वडिलांची शपथ घेत सांगितलं की मला चोवीस तास राजकारणाला वाहून घ्यायचं होतं, मी वाहून घेतलेलं आहे. त्यामुळे याआधी कधीही माझ्या डोक्यात लग्नाचा विचार आलेला नाही आणि यापुढे देखील मी आजन्म अविवाहित राहणार आहे. थोडक्यात काय, तर राहुल गांधी आणि प्रणिती शिंदे यांच्या लग्नाच्या बातम्या ही केवळ एक अफवा आहे. मला खूप आश्चर्य वाटतं की बातम्या पसरवणारे थेट त्यांच्या लग्नाची तारीख देखील सांगून मोकळे होतात. तुमच्या बहिणीविषयी, तुमच्या घरातल्या स्त्रियांविषयी जर अशी बातमी कोणी पसरवली तर, गावातल्या एखाद्या तरुणाशी तुमची बहीण अमुक तारखेला लग्न करते हे जर सांगितलं तर, आपल्याला राहुल गांधी यांच्याशी काही घेणं देणं नाही, पण या राज्याचे माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे ज्यांना त्या पक्षाचं नेतृत्व करायचं करत आहेत ते अस्वस्थ होतात. मित्रांनो, तसंही प्रणिती आणि राहुल यांच्या वयात खूप मोठं अंतर आहे, अकरा बारा वर्षाचं अंतर आहे. फार पूर्वी याच इंदिरा गांधी यांचे त्यांच्यावर त्यांच्या नेतृत्वावर निस्सीम प्रेम करणारे <clears throat> Buldhana जिल्ह्यात, बुलढाणा शहरात एक आमदार होते बाबूराव पाटील. त्यांच्यावर इंदिरा गांधी यांनी जी घोषणा दिली होती, कुटुंब लहान तर सुख महान, या त्या घोषणेचा मोठा पगडा होता आणि त्यातूनच त्यांनी प्रेरणा घेत आपल्यापेक्षा वयानं पंचवीस वर्ष लहान असलेल्या तरुणीशी लग्न केलं होतं. कुटुंब लहान तर सुख महान. राहुल गांधी यांना ती कोणतीही भूमिका घ्यायची नाही. आजीच्या या घोषणेवर त्यांना पाव पाऊल ठेवायचं नाही. मित्रांनो, कृपया या पद्धतीच्या बातम्या विशेषतः विरोधकांनी पसरवू पसरवू नयेत असं मला वाटतं. त्यातून राहुल गांधी यांचं महत्त्व वाढतं आणि त्याचे दूरगामी परिणाम होतात. नको त्या लोकांच्या हातात सत्ता जाते जी कट्टर हिंदूंना नको असते. मित्रांनो, राहुल आणि प्रणिती यांचं लग्न होणार नाही. तूर्त एवढंच. नमस्कार.